तुम्हाला माहिती आहे, साप चावल्यामुळं दरवर्षी जगभरात जवळपास एक्क्याऐंशी हजार ते एक लाख अडतीस हजार लोकांचा मृत्यू होतो आणि लाखो लोक अपंग होतात. हे होतंय कारण साप चावल्यावरती प्रथमोपचार म्हणून काय करावं हेच फारसं लोकांना माहिती नाही. साप चावल्यावरती योग्य आणि तातडीने प्रथमोपचार केले गेले तर लाखो लोकांचे जीव वाचू शकतात, कारण याच प्रथमोपचारातनं विष शरीरात पसरण्यापासून वेळीच रोखता येऊ शकतंय. सर्पदंश झाला तर काय करायला हवंय पहा. रुग्णाला शांत आणि स्थिर ठेवा. घाबरल्याने हृदयाचे ठोके वाढतात आणि विष वेगाने शरीरात पसरू शकतं. ज्या भागावरती साप चावलाय तो भाग स्थिर ठेवा. तो भाग शक्यतो हृदयाच्या पातळीच्या खाली ठेवा. चावलेल्या भागावर सूज येण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या भागावर अंगठी, बांगड्या, घड्याळ किंवा घट्ट कपडे त्वरित काढून टाका. हे करत असताना ताबडतोब ॲम्ब्युलन्सची सोय करा, ती बोलून घ्या किंवा रुग्णाला जवळच्या सरकारी दवाखान्यात घेऊन जा. रुग्णालयात सर्पदंश विरोधी औषध उपलब्ध असतं जे अत्यंत प्रभावी असतं. शक्य असल्यास सापाचा फोटो काढा किंवा त्याला ओळखण्याचा प्रयत्न करा. यामुळे डॉक्टरांना योग्य औषध निवडण्यात मदत होऊ शकते. पण सापाला पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न करू नका. साप चावल्यावर औषध म्हणून अनेक गैरप्रकारही केले जातात, म्हणून अशा वेळी काय करू नये हे देखील पहा. जखमेवर ब्लेडने किंवा चाकूने छेद देऊ नका, यामुळे संसर्ग होऊ शकतो आणि रक्तस्राव वाढू शकतो. तोंडातून विष शोषून घेण्याचा प्रयत्न करू नका, यामुळे विष काढलं जात नाही, उलट विषारी लाळ गिळली जाऊन विषबाधा होण्याची शक्यता वाढते. दोरी किंवा कापडाने चावलेला भाग घट्ट बांधू नका, यामुळे रक्तप्रवाह थांबतो. चावलेल्या जागेवर बर्फ किंवा गरम पाणी लावू नका. मांत्रिकाकडे जाणं, पारंपरिक औषधी लावणं किंवा इतर कोणतेही अवैज्ञानिक उपाय करू नका, यामुळे फक्त वेळ वाया जातो आणि रुग्णाचा जीव जास्त धोक्यात येऊ शकतो. सर्पदंश झाल्यावर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ न घालवता रुग्णाला योग्य वैद्यकीय मदत देणं. सर्पदंशाचं वाढतं प्रमाण पाहता दोन हजार तीस पर्यंत यामुळे होणारे मृत्यू आणि अपंगत्व पन्नास टक्क्यांनी कमी करण्याचं लक्ष हे जागतिक आरोग्य संघटनेने ठेवलंय. पण त्यासाठी जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच एकोणवीस सप्टेंबर म्हणजे आजचा दिवस हा जगभरात आंतरराष्ट्रीय सर्पदंश जागरूकता दिवस म्हणून साजरा केला जातो.